नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा एकवीस हप्ता दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते तमिळनाडू येथून हप्ता ट्रान्सफर केला गेला आहे. आता भरपूर असे लाभार्थी आपल्याला कमेंट करून विचारत आहेत, पी एम किसान योजनेचा एकवीस हप्ता आम्हाला एकोणीस सप्टेंबर रोजी दोन हजार रुपये आमच्या बँक खात्यावरती जमा झाले आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आता आमच्या बँक खात्यावरती कधी जमा आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती आम्हाला सांगा. तर आता समजून घ्या, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे जे लाभार्थी पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र असतात तेच लाभार्थी इकडे म्हणजेच नमो शेतकरी योजनेमध्ये सुद्धा पात्र असतात. आता पी एम किसान योजनेची यादी फायनल झाली आहे. जे लाभार्थी पी एम किसान योजनेमध्ये पात्र आहेत तेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये सुद्धा पात्र असतात, त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आता या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता ट्रान्सफर झाला आहे, त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची यादी लवकरच फायनल होईल. यादी फायनल झाल्यानंतर आता येणाऱ्या महिन्यामध्ये म्हणजे जो काही डिसेंबर महिना आहे या डिसेंबर महिन्यामध्येच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता तुम्हाला पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. तर अशा काही प्रकारे शेतकरी मित्रांनो, आठव्या हप्त्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाकडून लवकरच एक महत्त्वपूर्ण जी आर येईल. जी आर आल्यानंतर याची तारीख डिक्लेअर होईल. जेव्हा तारीख येईल तेव्हा सर्वात प्रथम अचूक अपडेट सर्वात प्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. धन्यवाद आपण आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.